नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar आज आपणास भोगीच्या भाजीची रेसिपी सादर करीत आहे. यात चपटे शेंगा आणि वाल घेणे आणि थोडे पावटा पण घालणे आणि एक शिमला मिरची घेतला आहे, दोन बोरक, गाजर, पांढरे तीळ, हरभरा, दोन वांगे, मटार आणि शेंगदाणे. आणि ग्रेव्ही करण्यासाठी एक कांदा घेणे, टमाटा घेणे, कोथिंबीर, खोबर. प्रथम आपण कुकरमध्ये एक शिट्टी हे शेंगा वाफवून घेणे, म्हणजे भाजी लवकर शिजते. आणि शेंगदाणे ओले असले तुमच्याकडे तर ओले घाला, नाहीतर सुके घातलं तरी चालेल. एक शिट्टी पावटा शेंगा लवकर शिजण्यासाठी एक वाफ आणून घेणे, म्हणजे भाजी ही लवकर शिजते आणि चवीलाही खूप छान लागते आहे शिजल्यामुळे. थोडं पाणी घालणे, एकच शिट्टी करून घेणे. इकडे आपण खोबर भाजून घेत आहोत. अगदी चॉकलेटी कलर येईपर्यंत तुम्ही खोबर भाजून घेऊ शकता. वांग्याचे काटे काढून घेणे.
काटे काढल्यामुळे आपल्याला खाताना काटा टोचण्याची भीती नसते. तुम्ही दोन घालू शकता, चार घालू शकता. ही भाजी भोगी दिवशी केल्यामुळे त्याला खूप छान चव येते आणि सगळं मिक्स असल्यामुळे चविष्ट भाजी होऊ शकते. त्यात तुम्ही तीळ घालू शकता. थंडीच्या दिवसात तीळ हे उष्ण असतं. आता आपलं खोबर भाजून झालं आहे. आता आपण कांदा सुद्धा लाल कलर येईपर्यंत परतून घेणे. कांदा असा लाल तेलात परतून घेणे. खोबर पण लाल भाजून झालं आहे. आता आपण टमाटा परतून घेत आहोत. ग्रेव्ही करून घेतल्यामुळे त्याला खूप छान चव येते आणि भाजी आळून येते. तुम्ही रस्सा भाजी पण करू शकता. टमाटा सुद्धा छान परतून घेणे. आणि आपण बोरं चिरून घेत आहोत. बोर घातल्यामुळे त्याला आंबूसपणा येतं व खाताना चविष्ट लागतं. अशा टाईपमध्ये बारीक बारीक बोरं चिरून घेणे. मध्ये बी असते त्यामुळं कडाचा मगच भाग चिरून घेणे.
हे फोडणीत घालणे. नंतर बोरामुळे त्याला खूप छान चव येते आणि खायलाही खूप चविष्ट लागतं. आता आपण आधी खोबर बारीक करून घेणे. खोबर कोरडं असल्यामुळे प्रथम बारीक करून घेणे. नंतर मी कांदा आणि कोथिंबीर घालत आहे. कांदा कोथिंबीर सुद्धा पेस्ट करून घेणे. सगळ्यात शेवटी टमाटा घालून बारीक करणे. टमाटा आपला परतून घेणे. आता तुम्ही पाहू शकता टमाटा सुद्धा अगदी व्यवस्थित परतून झाला आहे. गॅस बंद करणे. टमाटा गार झाल्यावरच बारीक करणे. आता आपण गाजर चिरून घेणे. बारीक बारीक फोडी करून घेणे गाजराचे. तुम्ही खिसून पण घालू शकता. आता आपण पांढरे तीळ भाजून घेत आहोत. त्यात पांढरे तीळ घातल्यामुळे खूप छान चव येते.
भाजून सगळ्यात शेवटी वर घालणे. खरपूस भाजल्यामुळं ते व्यवस्थित फुलतात. घेत आहोत. आता तीळ भाजून झाले आहेत. आता आपण कढईत तेल घालत आहोत. तेल तापत ठेवणे, तोपर्यंत आपण बारीक वांग चिरून घेत आहोत. आता आपलं तेल तापलं आहे, त्यात मोहरी घालणे, जिरे घालणे. अगदी जिरे छान तडतडायला लागलं की मग कांदा थोडासा घालणे फोडणीत. कांदा अगदी लाल झाला की आपण गाजर आणि बोर घालत आहोत. हरभरा, गाजर, बोर, शिमला मिरची, मटार नंतर घालणे. आधी घातले की ते उडतं. अगदी तेलात व्यवस्थित परतून घेणे. वांग सुद्धा त्यातच घालणे.
आता व्यवस्थित परतून घेणे. ही भाजी खूप पौष्टिक असते. भोगी दिवशी केल्यामुळं आणखीनच पौष्टिक होते. आता पाच मिनिट हे झाकून ठेवणे. तर दहा मिनिट वाफून झालं आहे. आता मी मटार घालत आहे. आता त्यात चवीपुरतं मीठ घालणे, हळद घालणे अर्धा चमचा, बारके दोन चमचे मिरची घालणे आणि गोडा मसाला एक चमचा घालत आहे. आणि सगळे पदार्थ अगदी व्यवस्थित परतून घेणे. आता आपले शेंगा आणि पावटा हे वाफून घेतलेले आहेत. वाफून घेतल्यामुळे त्याला जास्त शिजवावं लागत नाही, अगदी मऊसूत वाफून झाले आहेत. वर शिजवलं की त्याला जास्त वेळ लागणार. कुकरमध्ये एक शिट्टी करून घेणे. जर जास्त निब्बर असलं तीन करा, कवळे असलं की एका शिट्टीला होऊ शकतं. तर तुम्ही पाहू शकता भोगीची भाजी.
आता आपल्याला सुकी करायची असली असंच पांढरे तीळ घालून काढणे. जर रस्सा भाजी करायचं असलं तर टमाटा, खोबर, कांदा याची ग्रेव्ही करून घेणे. आता मी थोडं पातळ करत आहे, ग्रेव्ही घालत आहे. पाच मिनिट वाफवून घेणे. गाजर, मटार, हरभरा हे मऊ होऊ शकतात. आता आपण तिळाचं कूट घालत आहोत. तिळाचं कूट घातल्यामुळे खूप छान चव येते आणि कलर पण छान येतं. आता आपली भाजी तुम्ही पाहू शकता, तिळामुळं कलर किती छान आलं आहे. आणि संक्रांत असल्यामुळे आपण भाजलेले तीळ वरून घालत आहोत. आता आपली भाजी तयार आहे. भोगीची भाजी अगदी खूपच छान कलर आला आहे. तुम्ही सुद्धा घरच्या घरी करू शकता. गॅस बंद करणे. भोगीची भाजी तयार आहे. अगदी गरमागरम झटपट होणारी भाजी आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.